नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश शेंडे MH 36 लाईव्हवर आपले खूप खूप स्वागत करत आहे. आणि आज मी आहे मोहदुरा, तालुका जिल्हा भंडारा या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे सुद्धा पटाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि ह्या वर्षी दरवर्षीपेक्षा जास्तीत जास्त इनाम ह्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि पटाचे जे आयोजक आहेत यांच्यामार्फत खूप चांगल्या चांगल्या सोयी ह्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. बाहेरून आलेल्या जे बैलांचे जे मालक आहेत त्यांच्यासाठी राहण्याची खाण्याची सोय, बैलांची राहण्याची खाण्याची सोय आणि येणाऱ्या पाहुणे मंडळींचा सुद्धा ह्या ठिकाणी खूप खूप चांगली चांगली व्यवस्था करण्यात आली आहे. आणि जर मुख्य सांगायचे झाले तर ह्या ठिकाणी पटाची जे दान आहे, तुम्ही पाहू शकता माझ्या मागं पटाची दान हे 2100 फूट लांबीची आहे आणि एकदम सरळ अशी आणि या बैलांसाठी उपयुक्त अशी दान आहे. इथली माती पाहिल्या तर बैलांच्या पायांना जे दान एकदम सॉफ्ट अशी मातीची दान आहे, म्हणून या ठिकाणी जास्तीत जास्त खेळ होण्याची ह्या ठिकाणी शक्यता आहे. आणि ह्या ठिकाणी ह्या वर्षी दरवर्षीपेक्षा जास्तीत जास्त इनामे सुद्धा आहेत आणि दरवर्षीपेक्षा जास्तीत जास्त गर्दी आणि लोक भव्य दिव्य असा पटाचं आयोजन होण्याची फार मोठी शक्यता आहे. तरी आमच्या मोहदुरा ग्रामवासियांच्या तर्फे आणि पट समितीतर्फे अशी सर्व पट रसिकांना असे आमंत्रण आहे. जास्तीत जास्त पट शौकीनांनी, पटप्रेमींनी ह्या ठिकाणी आपापल्या जोड्या आणून ह्या पटाची शोभा वाढवावी आणि हा पटाचा खूप खूप आनंद घ्यावा त्याकरता. आणि हे सर्व लाईव्ह दृश्य तुम्ही बघणार आहात माझ्या चॅनल MH 36 लाईव्हवर. तर चला या आणि ह्या पटामध्ये येऊन आपापल्या जोड्याचे कर्तब, आपापल्या जोड्याचे कौशल्य दाखवा. आणि येथील ह्या वर्षी खूप मोठे मोठे इनाम आहेत आणि इनाम जिंकून जावा. 1 मे पासून पट भरणार आहे आणि 1 तारखेला ह्या ठिकाणी सिग्नल गळणार आहे आणि एक सामना पण ह्या ठिकाणी लागलेला आहे, तो 2 तारखेला आहे. खूप मोठा सामना आहे आणि रसिकांनी येऊन ह्या सामन्याचा लाभ घ्यावा आणि आनंद घ्यावा. चला तर ठीक आहे, भेटूया 2 तारखेला आणि 1 तारखेला पण येण्यास विसरू नका.